आराम बसनं बाजूनं धडक दिल्यानं पिकअप रस्त्याच्या बाजूला जाऊन पलटली. या अपघातात 13 जण जखमी झाले होते. त्यातील एका महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. मोहोळ तालुक्यातील सावळेश्वर जवळील पठाणबाबा दर्ग्याजवळ मंगळवार दिनांक 25 रोजी सकाळी 8च्या सुमारास हा अपघात झाला होता. जखमींना ताबडतोब सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. यातील वत्सला नारायण चौरे वयवर्ष 70 यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. तर लोचना नामदेव चौरे वयवर्ष 80 व शहाजी नारायण चौरे वयवर्ष 50 या दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. परमेश्वर नामदेव चौरे, मैना अण्णा नाळे, रामहरी नामदेव चौरे, कौशल्या मदने, शकुंतला भगवान चौरे, मोहन कृष्णा चोरमले, कौशल्या शहाजी चौरे, ज्ञानेश्वर भगवान चौरे हे जखमी असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उर्मिला चंद्रकांत धायगुडे व अश्विनी देवीदास सलगर या किरकोळ जखमी झाल्यात. याबाबत मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.